झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव परिसरातील झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलवरील दहा ठळक घडामोडी. धाराशिव बसस्थानकात गर्दीचा फायदा घेऊन पंच्याण्णव हजार पाचशे रुपयाच्या किमतीचे दागिने चोरट्यांनी पळविले. कर्तव्यावर असणारे पोलीस गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारण्यात व मोबाईलमध्ये असतात दंग. उस्मानाबाद धाराशिव शहरात दुचाकी चोराचे सत्र सुरूच, वाहन चालकही झाले मोठ्या प्रमाणात परेशान. कामगाराच्या प्रश्नावर दुजाभावाची भूमिका घेऊन अन्याय करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्र शासनाचा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी केला सरकारवर प्रहार व घेतला समाचार. पवनचक्की कंपनीच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले उपोषण आंदोलन चिघळले. जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलक घुसले व प्रचंड घोषणाबाजी केली व महिलाही चढल्या नियोजन भवनाच्या इमारतीवर. शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवावेत व एक वृक्ष लागवडीप्रमाणे खड्डे बुजवून घडविण्यात यावा इतिहास म्हणून दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. दलित वस्ती अर्थात भीमनगर, बौद्धनगर, साठेनगर, वैराग नाका, सावित्रीमाई फुले सोसायटी या ठिकाणी सफाई करता होते जाणून बुजून दुर्लक्ष. नगरपालिका खेळते गरिबाच्या आरोग्याशी. तालुक्यात लिफ्ट देणे भूम तालुक्यात लिफ्ट देण्याच्या बहाण्याने सत्तर वर्षीय महिलेवर केला लैंगिक अत्याचार. महिलेने स्वतः दिली पोलीस ठाण्यात भूम येथे तक्रार. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जिल्ह्यात वि सर्वच ठिकाणी विविध उपक्रमाद्वारे साजरी. उमरगा पोलिसांनी नियमभंग करणाऱ्या वाहन चालकावर केली कडक कारवाई. दोन लाख एकवीस हजार रुपये रुपयाचा वाहन चालकाकडून केला दंड वसूल. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील खेड येथील दुकानावर छापा मारून नऊ हजार किमतीचा रुपये किमतीचा विविध कंपन्याचा गुटखा केला जप्त. दुकानदारावर गुन्हा ग्रामीण पोलिसात केला दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद हा ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.